ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या ब्लॉग्समध्ये. तर आपल्या कॉलेजवर आहे मॅचिंग का काय आहे कॉलेजवर? ट्विनिंग डे आहे. तर आता बघू कोण कोण काय काय मॅचिंग होतं. आपल्यासोबत आले ना दोन टी शर्ट घालून बघा. मॅचिंग चालले का? मॅचिंग चालले.
दोन जणांना.
हा, ट्विनिंग मग मॅचिंगच कपडे घालून आला.
हॅलो.
आला फोन आले.
Meanwhile.
Ayush पण आले, पाहू शकता. आयुष, बुटा कुठली आहे आज? कुठली बुट आहेत? पायकी का? Okay okay. तुमचं लेक्चर विक्चर आहेत?
अरे, एक एक तासाच.
आकृती आली आता. अरे, पर्पल पर्पल सगळे मॅचिंग केले आम्ही. आमचा थीमच होता पर्पल. एक हिरो काल मस्त रे जादू बनवून हिंडो होता कॉलेजमध्ये.
कोणीच लागला ना.
हो.
होतो नुसता. मला ओळखलं तसा ना. सराई सगळ्यांनी ला मला सोडून.
ही दोन आली, तीन आली.
दिसतात ना पाहिजे.
बघू बघू भाई.
दिसतात ना?
हा, दिसतान दिसतान.
आता मॅडम हॉटेल ना सभ्य आहो.
हा, मस्त. ID card, ID card, ID card शिवाय एंट्री नाही. काय तुझ्यावर बघ आता तुला कोणतरी पार्टनर. स्वॅग वेगळाच आहे. जे फोन जे. आविष्कार केव्हा येतो कॉलेजला?
जरा हॉस्पिटलमध्ये होतो.
हा, चालेल चालेल, काळजी घ्या. बाय. बघा, एकदम कोली लुक केले, एक नंबर, एक नंबर. बघा गाईज, अण्णा लुक केलेला आहे.
प्रपोज करणार आहोत. शपथ बघा.
मॅडम साठी फुल आणले.
डायरेक्ट मॅडमला देणार आहोत.
बघा बाई, पर्पल पर्पल. वेदांना मी मॅचिंग केली. अरे, मयुरेशनी पण मॅचिंग केलं पर्पल.
माझा वेगळा पर्पल आहे.
यो वन आउट.
Guys, brothers.
बुद्धस.
Brothers.
आणि यो कोण आहे मग? यो वाट बघतो कोणची तरी आता असला.
2,000 years later.
मित्रांनो, ओम बी माले बघा, आईला एस्टेटिक बनून. ए, फोन काला गेलता? गाडी पाहिजे बोलता.
Thank you भाई, तुम्ही कुर्ता बिर्ता घातला मला.
ओके ओके, ना जेत.
ए, झालं, मला पार्टनर भेटला एक. आमच्या दोघांची ट्रेनिंग बरोबर.
हा, झालं. ओ आतमध्ये.
मला वाटलं कुर्ता बिर्ता घालणार ना कोणची आणले?
काय?
कोणची आणले?
ही गाडी माझी ना.
तुझी कुठे?
माझी घरा. ओम भाई बघा, ऍक्टिवा घेऊन आले डायरेक्ट, नादच नाही. बाय बघा कसला हिरो. हे काय कॅक्टस? यो बघा ना, फॉर्मल बाय पुमा.
काय?
जायला तर ना.
ही कुठली अभिबास्क? बाय बोलतो थायलंडशी इम्पोर्ट केले बा, थायलंडशी इम्पोर्ट केले का कपडा?
माझी उचल ठेव. ना भाई, सीवडची घेतलेला आहे टॉमीचा.
आई, मला वाटलं थायलंडची.
बाबा संजना ग्रीन कोणच्याशी कोणच्याशी ट्युनिंग?
ए, नको सांगू हिला, नको सांगू, नजर लागेल, चल.
अब्दुलचे मित्र आले आणि पाहू शकता आता गाईस, पाहू शकता मित्र आले ना अब्दुलचे.
ए बस, बाय बाय.
मुसवीर भाई, मुसवीर भाई. पाहू शकता बॅटमॅन आले, स्पायडरमॅन, बॅटमॅन सगळे आले आणि कॉलेजला. नाही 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 नाही, बस एक नंबर. गाईस पाहू शकता Spiderman, Iron Man, Hulk, Captain America, Spiderman, Batman आलेला आहे आपल्या कॉलेजमध्ये. तर मित्रांनो, आता चाललो घरी, मोजिटो पिताव. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.